आर्यनने गाडी काढली आणि म्हणाला, चला मी दळायला जातोय, तुम्ही येताय का? तर मी लगेच बोललो, हां चला मी पण येतो. तर आम्ही लगेच पटकन गाडीवर बसलो आणि निघालो. तेवढ्यात कावजी बोलतो, मला पण घेऊन चल. तर आम्ही कावजीला घेतलं. कावजी म्हणजे आमचा रुद्र, त्याला आम्ही कावजी म्हणतो. तर पुढे निघालो आणि दादा, आयुष आणि राज, नील, तर हे दोघं तिघंजणं सायकल चालवत होते. तर दादा त्यांना डबल सीट घेऊन कशा ते तुम्ही बघू शकता. दादा त्यांना डबल सीट घेऊन फिरत होते, एक राऊंड मारतो इकडून. तसं मी पुढे निघालो. आम्ही जातो दळण टाकायला गोंबरे. तर आम्ही असं गोंबऱ्याच्या दिशेने निघालो आणि खाली डाग वगैरे आमची उतरलो आणि गोमऱ्याच्या फाट्यावरती आलो. म्हणजे तिकडे गावामध्ये एक रोड जातो, तसं एक रोड गावाच्या बाहेर गेला. तर आम्हाला जायचं होतं गावाच्या आतमध्ये. हा बघा इकडे बाहेर रोड गेला आहे. तर आम्ही गावाच्या आतला रोड पकडला आणि चक्कीच्या दिशेने निघालो. वाटेत आम्हाला एक चिंचेचं झाड दिसलं, कारण गोमऱ्यात चिंचा खूप असतात. तर चिंचेच्या झाडावर मी कॅमेरा मारला, पण चिंचावर चिंचा नव्हत्या. तर पुढे जाऊन आम्हाला दिसली सुंदर अशी झाडं, तुम्ही बघू शकता. तर आमचा एक फॅन भेटला होता, तर तिथे थांबलो होतो आणि पुढे चक्की होती. तर आम्ही चक्कीवर येऊन पोचलो. हे आम्ही म्हातलं दुकान आहे, आम्ही इथे दळायला येतो गोमराईत. तर आम्ही थांबवली, आर्यनने गाडी दळण घेतलं आणि चक्कीच्या इकडे गेला. तर तिकडून बाबा म्हटले तिकडे वजन काटा तो का तिकडे, तर तो वजन करून तिकडून घेऊन ये. तर आर्यननी वजन करायला दळण घेतलं आणि वजन वगैरे केलं. बघू शकता तुम्ही कसं वजन करत होतो. आणि वजन वगैरे केलं आणि आम्ही थोडं बसलो होतो, कारण बाबा म्हटले की मी दळण लगेच देतो दळून. तर आम्ही थांबलो तिथे. तर आर्यन गाडीचं टायर चेक करत होता, बोलत होता सेकंड हँड पण चांगला आहे. तर आम्ही इथे बसलो. तेवढं आर्यन आम्हाला म्हटलं मी तुम्हाला खाऊ घेतो. तर आर्यन आम्हाला खाऊ घेत होता. खाऊ म्हणजे काय, तर आम्हाला त्यानं चौपाटी सुपारी घेतला नव्हती. तुम्ही बघू शकता चौपाटी सुपारी आर्यन पण खातोय. इथं कावजी म्हणजे आमचा रुद्र बघ कसा खातोय आणि मी पण एक खाल्ली होती. तर इथे थोडा वेळ बसलो आणि मग नंतरला दळण पण झालं तेवढ्यात, कारण दोन दळणं होती. एक दळण त्याने भरलं पिशवी, दुसरं दळण घेऊन आम्ही निघालो मग दोन झाल्यानंतरला. आणि आमचा mini vlog इथे संपला.